पापण्याची तोरण बांधून डोळ्यावरती, ही नजर भिरभिरे काळजातली फिरकी. जवळ यावं मला पुसावं गुपित माझं खुशाल, गुपित माझं खुशाल. तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग महाल. Thank you, thank you. नमस्कार मंडळी, मी बेगाजी, तुम्ही बघत आहात Bagha Review. आज आपण बघणार आहोत 10 असे चित्रपट जे तुम्ही एकदा तरी नक्कीच बघितले पाहिजे. नंबर 5 वर आहे हरिश्चंद्राची फॅक्टरी. भारतीय चित्रपटसृष्टीची सुरुवात कशी झाली हे दाखवणारा दादासाहेब फाळके यांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट. दिग्दर्शक परेश मोकाशी यांनी तो काळ आणि ती परिस्थिती एकदम हुबेहूब आपल्यासमोर मांडलेली आहे. नंबर 4 वर आहे Fandry. प्रेम, ईर्ष्या, करुणा आणि राग या सर्व भावनांचा आणि समाजाची मानसिकता कशी आहे याची उत्तम मांडणी आपल्याला फॅन्ड्रीमध्ये बघायला भेटते. अनेक पुरस्काराने सन्मानित असलेले, समाजाची खरी ओळख दाखवून देणारे नागराज मंजुळे हे या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत. यादीतला तिसऱ्या नंबरचा चित्रपट आहे देऊळ. गावाचा विकास करण्यासाठी झटणारे राजकारणी आणि त्याला साथ म्हणून आपल्या फायद्यासाठी धर्मालाच आपला विकास समजून कसे बसतात. विकासाचं राजकारण करताना अध्यात्माची कास धरून केलेली डेव्हलपमेंट आणि धर्मांधपणामुळे झालेला देवाचा बाजार, त्यामुळे बदलत जाणारी लोकांची मानसिकता आणि अशा विकासाचे होणारे विपरीत परिणाम हे आपल्याला या राष्ट्रीय पुरस्कार जिंकणाऱ्या चित्रपटामध्ये बघायला भेटते. नंबर 2 वर आहे पिंजरा. पिंजराची सुरुवात करण्याआधी मी एक थोडंसं गाणं तुम्हाला म्हणून दाखवतो की मे बी तुम्हाला त्या गाण्यावरनं तरी लक्षात येईल की पिंजरा पिक्चर कोणता आहे आणि त्यामधले जे गाणे आहेत, भले लोकांनी पिंजरा पिक्चर बघितला नसेल पण गाणे मात्र लोकांनी ऐकले असतील. त्यातलंच हे गाणं, एक छोटासा तोडका मोडका प्रयत्न माझा. तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग महाल, नका सोडून जाऊ रंग महाल. पापण्याची तोरण बांधून डोळ्यावरती, ही नजर भिरभिरे काळजातली फिरकी. जवळ यावं मला पुसावं गुपित माझं खुशाल, गुपित माझं खुशाल. तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग महाल. Thank you, thank you, thank you. हे गाणं आजही जेव्हा टीव्हीवर किंवा रेडिओवर वाजते ना, त्यावेळेस लोकांना आठवण येते ती फक्त आणि फक्त मास्तराची, की मास्तरांनी कशी मोहापायी आपल्याच आदर्शाशी तडजोड केली होती. ह्या चित्रपटाचे जे गाणे आहेत ना, गाणे ते एकदम एव्हरग्रीन गाणे आहेत. मराठीतले खूप नावाजलेले, खूप गाजलेले गाणे आहेत. आणि या चित्रपटामध्ये जे काम केलेले आहे डॉक्टर श्रीराम लागू ते श्रीराम लागूंचं मास्तराची जी भूमिका आहे ती आजही लोकांच्या लक्षामध्ये आहे. यादीमधला नंबर 1 वर बसलेला चित्रपट आहे mi वसंतराव. mi वसंतराव हा चित्रपट 2023 ऑस्करसाठी नॉमिनेट केला होता आणि ऑस्करसाठी हा चित्रपट त्यांच्या यादीमध्ये जाऊन बसला होता, म्हणूनच ह्या चित्रपटाला आपण 1 नंबरवर आणून ठेवलेलं आहे. हे होते ते 10 चित्रपट तुम्ही जे एकदा तरी आयुष्यामध्ये बघितले पाहिजे. तुम्हाला यामधला कोणता चित्रपट बघावासा वाटतोय आणि तुम्ही कोणता चित्रपट याआधी बघितलेला आहे हे आम्हाला जरा कमेंट करून सांगा बरं. चला तर मग आपण भेटूया एका नवीन चित्रपटासोबत, एका नवीन स्टोरीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना माझ्याकडनं राम राम.